नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. लहान भुकेसाठी किंवा मधल्या वेळच्या खाण्यासाठी काहीतरी पौष्टिक करावं असं प्रत्येकालाच वाटतं. अनेक मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स असलेले कुरमुरे हे हाडांना बळकटी पण देतात, तसेच रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवतात. बदाम आणि अक्रोडाच्या बरोबरीनेच मेंदू तल्लख करणाऱ्या कुरमुऱ्याचे आज आपण लाडू करणार आहोत. यासाठी मी येथे 4 वाट्या कुरमुरे घेतले आहेत आणि बारीक फोडून घेतलेला गूळ 1 वाटी घेतला आहे. ज्या वाटीने कुरमुरे घेतले आहेत त्याच वाटीने मी गूळही मोजून घेतला आहे. कोणत्याही एका भांड्याने 4 भाग कुरमुरे आणि त्याच भांड्याने 1 भाग गूळ मोजून घ्यायचा आहे आणि थोडेसे तूप घ्यायचे. चला तर मग करूयात कुरमुऱ्याचे लाडू. मी येथे नॉनस्टिकची कढई घेतली आहे आणि गॅस पेटवून त्यामध्ये आता आधी आपण गूळ टाकून घेत आहोत. या ठिकाणी मी गूळ वापरला आहे. तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही साखरही वापरू शकता. आता यामध्ये मी चमचाभर तूप टाकून घेत आहे. यामध्ये पाणी अजिबात घालू नये. गूळ हा रक्तवाढीसाठी अत्यंत फायदेशीर आहे, त्यामुळे गुळाचेच लाडू करावेत. गुळाचे जर असे मोठे खडे असतील तर गूळ वितळायला वेळ लागेल, तर मोठ्या आचेवरती हा वितळून घ्यायचा आहे. गूळ पावडर असेल तर लगेच ती वितळते. आता हा गूळ बऱ्यापैकी वितळला आहे. 2 ते 3 मिनिटं याप्रमाणे गूळ परतून घ्यावा आणि असा फेसा होऊ लागला की तो आपण वाटीमध्ये पाणी घेऊन चेक करून घ्यायचा आहे. याप्रमाणे वाटीमध्ये तो टाकून बघायचा आणि हा गोळा जर टणक झाला नाही तर गूळ झाला नाही, हा पसरतोय म्हणजे अजून पाक तयार झाला नाही.
तो यासाठी गोळीबंद पाक करायचा आहे. आता असं छान फसफसलं फेसाला की हा असा टाकून बघायचा. असा टणकन आवाज आला म्हणजे पाक झाला. आणि होतं काय, आपण चेक करतो तोपर्यंत खाली गॅसची आग चालू असते, त्यामुळे पाक इथं तयार होतो. आता हा पाक तयार झाला आहे. आता यामध्ये मी हे कुरमुरे टाकून घेत आहे.
गॅस बंद करून हे जरा पटापट असे मिक्स करून घ्यावे. हे मिक्स करायला जरा घाई करावी लागते, नाहीतर सगळं घट्ट होईल मिश्रण आणि आपल्याला लाडूच बांधता येणार नाही. असं जरा पटापट कुरमुरे आणि गूळ एकत्र करून घेतल्यावर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि याचे जरा झरझर झरझर असे लाडू वळून घ्यायचे आहेत.
कारण हे मिश्रण गार झालं की याचे लाडू बांधले जात नाहीत. वजन कंट्रोल करण्यासाठी सुद्धा हे लाडू फायदेशीर आहेत. तर असे हे इम्युनिटी बूस्टर लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका.
व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचे मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत नक्की शेअर करा. नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकही व्हिडिओ मिस होऊ नये आणि नोटिफिकेशन आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.